नमस्कार मित्रांनो, मी भानुदास पाटील, तुमचा मित्र. भानुदास ॲक्टिंग टिप्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलेलो आहे माझी कर्मभूमी, जी लहानपणापासून मी दहावीपर्यंत जे शिक्षण घेतलं आहे Chandwaad गावामध्ये, जे नाशिकवरून निघाल्यानंतर अवघ्या साठ किलोमीटर अंतर आणि मालेगावच्या आधी बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि एज्युकेशनल हब म्हणून नेमिनाथ जैन स्कूल इथं प्रसिद्ध आहे. तर मी या शाळेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण घेऊन पिंपळगाव, नाशिक आणि आता पुण्या. पण गावात आल्यानंतर जुन्या आठवणी, जुन्या त्या गोष्टी, जुन्या मित्र मैत्रिणी तर नव्हत्या आमच्या काळात.
मैत्रिणी.
क्लासमध्ये आमच्या मुलीच नव्हत्या, त्यामुळे मैत्रिणी नाहीच आहेत. तुम्हाला असं वाटू शकतं की चांदवडमध्ये मैत्रिणींना भेटायला आलो नाही. मी माझ्या परम मित्र लहानपणी खूप खेळलो, बागडलो आणि माझी जी तब्येत दिसते नाही, ज्याने मला खूप केळं खाऊ घातलेत आयुष्यात आणि खूप माझी काळजी घ्यायचा, तो माझा मित्र Ravi Bhau Jadhav, ज्यांचं आज फ्रूट
एवढं. नमस्कार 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 मित्रांनो.
रवी भाऊ जाधवांचं हे आज पण आज तागायत एक फ्रूटचं स्टॉल आहे आणि खूप जास्त प्रमाणात केळी खाल्ल्यामुळे मला पिवळा कलर आवडतो आणि माझाही कलर थोडा पिवळाच आहे. ही सगळी जी ग्लो दिसते ना माझ्या चेहऱ्यावर, ह्या या माझा मित्र रवी भाऊच्या केळांमुळेच आहे. म्हणजे आयुष्यात जर मी केळी खाल्ली असेल तर फक्त रवी भाऊ.
चांदवडची केळी प्रसिद्ध.
आणि गाड्यांचा आवाज वगैरे खूप छान येतो इथं. आणि चांदवडचं वातावरण, ही सोमवारची बाजारपेठ इथं भरायची पूर्वी. हा चांदवडचा पूर्ण रस्ता Chandwaad गावामध्ये जाण्यासाठी वेश डोंगरांचा मस्त. काल जो थोडासा व्हिडिओ बघितला, त्या डोंगरांवरचं धुकं हे चांदवडच्या मागचं, आम्ही त्याला चांदवडची टोपी म्हणायचो. तर मित्रांनो, असेच आता थोडे थोडे प्रत्येक मित्राबरोबर व्हिडिओ टाकतो. आणि आमच्या रवी भाऊची तब्येत आज पण आम्ही याला नसरुद्दीन शाह त्रिदेव म्हण म्हटलं म्हणायचं. मी सनी देओल होतो आणि आमचा एक मित्र होता दुसरा. तर आता इथं आल्यानंतर आनंदाच्या भरात त्याच्याशी बोलतो, तुमच्याशी नंतर बोलतो व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल ना सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांच्या गप्पा टप्पा आणि तुमच्याही मित्राला टॅग करा आणि भेटून या, आनंद होतो राव. मेले तर सगळं राहून जाईल दोस्त वर्ग. पटकन उठा, मित्रांना भेटा आणि आनंद व्यक्त करा स्वतःबद्दल. Bye, see you. परत एकदा आमचे रवी भाऊ नमस्कार.
ओके,
जय महाराष्ट्र, जय सिनेमा.
जय महाराज.